नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहुयात मेष राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपणास सामान्य फलदायी असण्याची शक्यता आहे. प्रेमीजनांसाठी आठवडा सामान्य आहे. आपण आपले नाते टिकवून ठेवण्याचा प्रयत्न कराल. वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण झाल्याने आपल्या नात्यात कटुता येण्याची संभावना आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा आपणास अनुकूल आहे. आपण खर्चांवर कात्री लावून आपल्या बचतीवर लक्ष द्याल. ह्या आठवड्यात कोणाला उसने पैसे दिल्यास त्याची परतफेड होण्यात अडचण येईल. नोकरी करणाऱ्यांनी व्यवहारात संयमित राहावे. असे केल्यानेच आपण इतरांकडून आपले कामे सुलभतेने करवून घेऊ शकाल. तब्येतीची काळजी घ्यावी. आता पाहूया वृषभ राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपल्यासाठी मध्यम फलदायी आहे. प्रणयी जीवनासाठी आठवडा काहीसा प्रतिकूल आहे. आपले प्रणयी नाते दृढ करण्यासाठी काही समस्या निर्माण होतील. वैवाहिक जीवनातील प्रेम टिकून राहील. आपण दोघेही एकमेकांना समजून घ्याल. एकमेकांशी चर्चा करून कौटुंबिक समस्यांचे निराकरण कराल. वैवाहिक जीवन जीवनात सौख्य आपणास जाणवेल. या आठवड्यात आर्थिक बाबीत आपणास चांगले परिणाम मिळतील. आपला अडकलेला पैसा आपणास मिळण्याची संभावना आहे. व्यापाऱ्यांना अचानक धनलाभ संभवतो, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. पाहुयात मिथुन राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपणास मध्यम फलदायी आहे. विवाहितांसाठी आठवडा चांगला आहे. त्यांना आपल्या जोडीदारासह वेळ घालवण्याची संधी मिळाल्याने त्यांचे नाते अधिक दृढ होईल. काही कारणाने नात्यात दुरावा आला असल्यास तो आता कमी होईल. जे प्रेमविवाहाच्या तयारीत आहेत त्यांनी आधी आपल्या जोडीदारास समजून घेऊनच पुढे जावे. त्यांच्या नात्यात काही आंबट गोड गोष्टी होतील. आर्थिकदृष्ट्या आठवडा चांगला आहे. आपणास आपल्या व्यावसायिक योजनांचा लाभ होईल. नोकरीत पदोन्नती संभवते. प्राप्तीचे काही नवीन स्रोत मिळाल्याने आपणास चांगला लाभ होईल. तब्येतीची काळजी घ्यावी. आता पाहूया कर्क राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपल्यासाठी मिश्र फलदायी आहे. प्रेमीजनांसाठी आठवडा सामान्य फलदायी आहे. या आठवड्यात जुनी प्रेमिका परतण्याची शक्यता असून आपल्यातील प्रेम अधिक दृढ होईल. काही कौटुंबिक समस्यांमुळे विवाहित व्यक्ती त्यांच्या जोडीदारास वेळ न देऊ शकल्याने त्यांच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवडा सामान्य आहे. या आठवड्यात आपणास आपल्या प्राप्तीवर लक्ष द्यावे लागेल. आपल्या प्राप्तीत वाढ करण्यासाठी नवीन स्रोत शोधून काढावे लागतील. असं केल्याने आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. या आठवड्यात आपण लॉटरीत गुंतवणूक करण्याची योजना सुद्धा आखू शकता. व्यापाऱ्यांसाठी आठवडा मिश्र फलदायी आहे. आता पाहूया सिंह राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य.
हा आठवडा आपणास यश देणारा आहे. प्रेमीजनांना आपले नाते टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल, अन्यथा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे आपल्या नात्यात समस्या निर्माण होऊ शकते. या दरम्यान आपली जुनी प्रेमिका सुद्धा आपल्याकडे परतू शकते. विवाहित व्यक्ती आपल्या जोडीदारासह बसून समस्यांवर बोलणी करतील व त्यामुळे त्यांना समस्येवर तोडगा काढता येईल. वैवाहिक जीवनात जर काही तणाव असला तर तो सुद्धा निवळण्याची संभावना आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य फलदायी आहे. आपण एखादी गुंतवणूक करण्याची योजना आखाल. शेअर बाजारांशी संबंधित व्यक्तींनी सुद्धा अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्यावा. आता पाहूया कन्या राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपणास मध्यम फलदायी आहे. विवाहितांसाठी आठवडा चांगला आहे. ते एकमेकांचा आदर करतील. त्यांना एकमेकांना समजून घेण्याची संधी मिळाल्याने नात्यातील कटुता दूर होईल. जर आपणास एकटेपणा जाणवत असेल तर तो दूर करण्यासाठी जोडीदाराशी बोलून एखाद्या रमणीय ठिकाणी आपण फिरावयास जाऊ शकता. आर्थिक आघाडीवर जोडीदाराशी बोलून आणि प्राप्तीत वाढ करण्याची संधी मिळेल. या दरम्यान खर्च वाढल्याने आपण काहीसे त्रस्त असाल, परंतु चांगली अर्थप्राप्ती झाल्याने प्रसन्न सुद्धा व्हाल. तसेच तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. आणि आता पाहूयात तूळ राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात आपणास आपल्या क्षमतेचा विचार करावा लागेल. काही गैरसमजांमुळे विवाहित व्यक्तींना तणाव जाणवेल. जोडीदार सुद्धा आपणास समजून घेण्यास असमर्थ असल्याने नात्यात दुरावा येऊ शकतो. प्रेमीजन आपल्या समस्यांविषयी प्रेमिकेशी बोलू शकतात. आपणास आपल्या वाणीवर संयम ठेवावा लागेल, जेणेकरून आपले नाते दृढ होण्यास मदत होईल. आर्थिकदृष्ट्या आठवडा काहीसा प्रतिकूल आहे. अनेक ठिकाणी आपला पैसा अडकून राहिल्याने आपणास नुकसान होण्याची संभावना आहे. व्यापारी सौद्यांना अंतिम स्वरूप देण्यात काही अडचणी येतील. एखादी प्रॉपर्टी आपल्याकडे येण्याची शक्यता आहे. पाहूयात वृश्चिक राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपल्यासाठी चांगला आहे. प्रेमीजनांना चांगला वेळ मिळेल. त्यांच्यात रोमांस सुद्धा होईल. एकमेकांशी भविष्याबाबत विचारविमर्श सुद्धा करतील. विवाहितांचे वैवाहिक जीवन तणावग्रस्त असेल तेव्हा शांत राहावे. नोकरी करणाऱ्या व्यक्ती नवीन काहीतरी काम करतील. त्यांना कामाच्या बाबतीत चांगले परिणाम मिळतील. आपली प्रखर बुद्धिमत्ता आणि कार्यकौशलता आपणास आघाडीवर ठेवेल. आपणास एखादे मोठे पद सुद्धा मिळू शकते. व्यापाऱ्यांना थोडे सावध राहावे लागेल. त्यांच्या समस्या वाढू शकतात. खर्चात वाढ होईल. विद्यार्थी अभ्यासाचा आनंद घेऊ शकतील. हा आठवडा तसा सामान्यच राहील. पाहुयात धनुराशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपणास मध्यम फलदायी असण्याची संभावना आहे. प्रेमीजन त्यांच्या प्रेमात गर्क राहतील. ते कोणाचीही पर्वा न करता त्यांच्या नात्यास पुढे घेऊन जातील. गैरसमजामुळे विवाहितांच्या जीवनात दुरावा येऊ शकतो, जो दूर करण्याचा प्रयत्न आपणास करावा लागेल. आर्थिकदृष्ट्या आठवडा सामान्य फलदायी आहे. आपल्या खर्चात वाढ होईल. आपण जर कमिशन घेऊन काम करत असाल तर या आठवड्यात आपणास मोठा लाभ होण्याची संभावना आहे. व्यापाऱ्यांसाठी आठवडा चांगला आहे, परंतु तब्येतीची काळजी घ्यावी लागेल.
पाहुयात मकर राशीचा चार मे ते दहा मेचा साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपल्यासाठी मिश्र फलदायी आहे. प्रेमीजनांना मिश्र फले येतील. आपण आपल्या प्रेमिकेशी समन्वय साधाल आणि त्यामुळे आपले नाते दृढ होईल. विवाहितांच्या जीवनात काही नाविन्य येईल. दोघेही एकमेकांना समजून घेऊन नाते दृढ करण्याचा प्रयत्न करतील. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या काही समस्या घेऊन येत आहे. आपणास आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. नोकरी करणाऱ्यांना आठवड्याच्या सुरुवातीस आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल, अन्यथा वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता. आता पाहूयात कुंभ राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपल्यासाठी काही आनंद घेऊन येत आहे. प्रेमीजनांसाठी आठवडा प्रसन्नतेचा आहे. नात्यात आलेली कटुता आता दूर होऊ लागेल. एकमेकांच्या सहवासात वेळ घालवू शकाल. काही समस्यांमुळे विवाहित व्यक्ती आपल्या जोडीदारास थोडा कमी वेळ देऊ शकतील. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या चांगला आहे. व्यापारी नवीन काम करण्यास उत्सुक राहतील. त्यांना नवीन लोकांशी ओळख करण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा अत्यंत चांगला आहे. वरिष्ठ आपल्या कामावर प्रभावित होतील. विद्यार्थी भटकण्यात आपला वेळ वाया घालवतील. आता पाहूया मीन राशीचं चार मे ते दहा मेचं साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा आपल्यासाठी मध्यम फलदायी आहे. प्रेमीजन त्यांच्या प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण घालवू शकतील. त्यांना आपल्या प्रेमिकेवर विश्वास ठेवावा लागेल. आपला विवाह ठरू शकतो. लोक आपले नाते दृढ करण्याचा प्रयत्न करतील. त्यासाठी ते एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ देतील. या आठवड्यात आपणास खूप खर्च करावा लागेल. या दरम्यान खर्चाव्यतिरिक्त आपणास गुंतवणुकीवर सुद्धा लक्ष द्यावे लागेल. इतरांचे ऐकू नका. नोकरीत आपणास वरिष्ठांच्या बोलण्यावर लक्ष द्यावे लागेल आणि तब्येतीची सुद्धा काळजी घ्यावी लागेल.